यशस्वी पंतप्रधान ज्यांनी आपल्या भारत देशाला महासत्याच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारी लोकसभेची निवडणूक महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आम्ही तिघं म्हणून आम्ही लढवणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून काही दिवसा अगोदर तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी असा निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या चौदा जानेवारीला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीचे मेळावे आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी आज तिन्ही पक्षाचे जिल्हाध्यक्ष आज आपल्याला या महायुतीच्या सिंधुदुर्गच्या मेळाव्याच्या संदर्भात घोषणा करण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे. मला सिंधुदुर्गाच्या महायुतीच्या मेळाव्याचा संयोजक म्हणून मला पक्षाच्या आणि महायुतीच्या वतीने मला जबाबदारी दिली गेलेली आहे आणि हा पूर्ण हा मेळावा आयोजनापासून ते एकत्रित पद्धतीने या सगळ्या तिन्ही पक्षांना एकत्र आणणं आणि महायुती म्हणून आम्ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना ह्या आमच्या जिल्ह्यामधून जास्तीत जास्त समर्थन देणं यासाठी आम्ही हा मेळावा या निमित्ताने आयोजित करणार आहोत. येणाऱ्या चौदा जानेवारीला हा मेळावा सकाळी अकरा वाजता भगवती हॉल कणकवली इथे आयोजित होणार आहे आणि ह्या मेळाव्यासाठी तिन्ही पक्षाच्या चे प्रमुख नेते ज्यांना ज्यांना पक्षाच्या वतीने जबाबदारी दिलेली आहे ते प्रमुख नेते ह्या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत.
आदरणीय आमदार प्रसाद लाडजी इथे येणार आहेत. शिवसेनेच्या वतीने त्यांचेही प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचेही प्रमुख नेते इथे उपस्थित राहणार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आदरणीय निलेश राणेजी असतील, राजन तेलीजी असतील, अतुल काळसेकरजी असतील, हे सगळे प्रमुख नेते त्या त्या पद्धतीने इथे उपस्थित राहणार.